इसी के लिए दिए जाते ना मैडम कि उसमें भरा जाए, नहीं तो फिर ये इतना प्रयोजन क्यों रखा है नोट्स का, इस चीज़ों का, है ना, ताकि बच्चों के लिए इजी हो जाए. I should know ना कि what my teachers are doing. Teachers काय करतात?
दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा अर्थसंकल्प खर्चूनही उल्हासनगर महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासात हवी तशी भर दिसत नाही. सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्वतःची नावे देखील लिहिता येत नाहीत. 50 ते 60 वर्षापूर्वीच्या जुन्या डबघाईस आलेल्या शाळा आणि खालावलेला शैक्षणिक स्तर यामुळे महापालिकेच्या शाळा नेहमीच वादातीत ठरल्या आहेत. आयुक्त manisha awahale यांनी नुकतीच अचानक मनपाच्या शाळांना भेटी देऊन शाळांचे निरीक्षण सुरू केलंय. या दरम्यान त्यांनी शाळा क्रमांक 8, 23 आणि 29ला भेट दिली आहे. या पाहणी दौऱ्यात शाळेच्या बांधकामातील विविध त्रुटींबाबत बांधकाम व विद्युत अभियंत्यांना त्यांनी सुधारणा सुचवल्या आहेत. यावेळी आयुक्तांनी विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. मात्र शैक्षणिक गुणवत्ता व वाचन कौशल्य यात कसर आढळल्याने आयुक्तांनी शाळा क्रमांक 8 मधील एका शिक्षिकेला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा न झाल्यास संबंधित शिक्षकांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेशही फर्मावले. याशिवाय शाळा क्रमांक 8च्या परिसरातील नियमबाह्य टपरी तात्काळ हटवण्याचे आदेश दिले. यावेळी सहाय्यक आयुक्त मयुरी कदम, प्रशासन अधिकारी कुंदा पंडित, बांधकाम अभियंता दीपक ढोले, विद्युत अभियंता हनुमंत खरात आणि इतर अधिकारी उपस्थित होते.